संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
उपस्थित राहिलेले सर्व प्रमुख पाहुणे, त्यामध्ये माजी आमदार पांडुरंगजी बरोरा साहेब, शामराव पेजे मंडळाचे संचालक प्रकाशजी भांगरस सर, सहकार बोर्डाचे महाराष्ट्राचे संचालक अरुणजी पानसरे साहेब आणि खऱ्या अर्थाने आता इथे उपस्थित असलेले आता तस तहसील याच्यानुसार आम्हाला प्रशासनातून जे पुढाकार आता मिळालेले आहेत, आज खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झालेला आहे. सत्कार मूर्ती परमेश्वरजी कासोळे साहेब तहसीलदार, नंदकुमार डोळे साहेब सभापती, उपसभापती शरदजी वेखंडे साहेब, ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा विद्याताई वेखंडे मॅडम आणि इथे उपस्थित प्रकाशजी वेखंडे साहेब, सर्व निलेशजी भांडे उपसभापती, माजी उपसभापती तुकारामजी भाकरे साहेब, सर्व मान्यवर इथे आत्ताच उपस्थित झालेले तालुका अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुलदीपजी धानके साहेब आणि खास करून आज इथे माझ्या सेवा सहकारी सोसायटीचे सर्व चेअरमन, संचालक, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, माझे संचालक मंडळी इथं आहेत, ते सर्व आम्हाला एक साथ देतात आणि एक सूत्री कारभार करत असताना आम्हाला चांगल्या पद्धतीने विकासाचं काम पुढे नेण्यासाठी ज्यांची साथ असते असे माझे सर्व मित्र संचालक. आज बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा होत असताना माझे उपसभ माझे मित्र सहकारी उपसभापती साहेब शरदजी वेखंडे यांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने आम्ही आज विकासाच्या दृष्टीने जो प्रयत्न करत आहोत, आज बाजार समितीमध्ये सांगितलं की ह्या ह्या गोष्टी होत आहेत, ह्या खरोखर खूप अडचणीच्या होत असताना कासोळे साहेबांनी खूप एक मदत केली, मार्गदर्शन केले, त्यांना सर्व लोकांनी सचोटीने प्रयत्न केले, त्यांनी मार्गदर्शन केलं. माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस होते एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मदत मिळालेली आहे. खूप अडचणीचा काळ होता, आम्ही गेले अडीच वर्ष पाहिलं तर अडीच वर्षामध्ये आम्ही काहीच करू शकत नव्हतो, अशी परिस्थिती आम्हाला दिसत होती. मग जे जे करायचं होतं ते अडचणीचं काम असल्यामुळे आम्ही करत होतो, पण काही गोष्टी ज्या पाण्याची सुविधा असेल, प्लेवर पेवर ब्लॉक असेल, शौचालय सुविधा असेल, सी सी टी व्ही असेल, ह्या ज्या आमच्या होत होत्या त्या गोष्टी आम्ही करत होतो. पण ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आज व्यापार संकुलन असावं, व्यापारी संकुलन असावं, व्यापारी गाळ्या असावे, शेतकऱ्यांसाठी काही करायचं असेल ते आमच्या अडचणीच्या होत्या. ते आज खरं म्हणजे गेल्या कित्येक वर्षात मी तर बोलेल की प्रशासनामधला पहिला असा अधिकारी असेल की जो शहापूर तालुक्याला लाभला आणि आता ह्या पुढच्या गोष्टी आमच्या चांगल्या पद्धतीने होतील, कारण गेले आमचे जे काही दिवस होते ते बदललेले आहेत हे कासोळे साहेबांनी असं मी म्हणाल म्हणायला काही हरकत नाही, कारण जे जे विकासाच्या कामांच्या मध्ये अडथळा निर्माण होत असायचा तो आता मला वाटतं भविष्यात होणार नाही, कारण आपल्याला जे कृषी तज्ज्ञ आहेत स्वतः त्यामुळे त्या चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांची बाजू मांडतील अशा पद्धतीने आपल्याला एक प्रशासकीय अधिकारी या तालुक्याला लाभलेला आहे. मी खऱ्या अर्थाने त्यांचं मी धन्यवाद मानतो. आणि आज माझ्या सहकारी जे शरदजी विखंडे यांनी जे मांडलेला विषय होता सत्तावन्न लाखाचा बोजा आहे तो त्यांच्या मार्गदर्शनामुळे हटलेला आहे. इथे पांडुरंगजी बरोडा साहेब इथं आहेत, गेल्या पाच मागच्या आमदारकी त्यांनी भोगलेली आहे. मला असं वाटतं सत्तेत असताना आता मला वाटतं त्यांची सत्ता आहे. मी नेमकी आज दौलतजी दरोडा साहेब नाही आहेत आमदार, मला वाटतं पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीलाच आम्हाला बोलायला मिळतं प्रत्येक वेळेस काय शहापूरमधल्या अडचणी असतात आणि त्यावेळेस आम्ही बोलतो. पण मला असं वाटतं की त्यांनी देखील उपस्थित राहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या काही अडचणी आहेत ह्या इथे पाहायला मिळतात. समोरनं एजीएम बोलला तर समोरचे शेतकरी आपल्याला काही प्रश्न विचारत असतात आणि ह्या प्रश्नांची उत्तरं देताना आपल्याला काही आम्ही जरी प्रश्न उत्तरं देत असू तरी देखील तिथे जो पदाधिकारी असतो, जो आमदार असतो, जो खासदार असतो, जो काही मंत्री असतो, इथं तो आम्हाला या सभेला लाभलेला पाहुणा असतो, याला ते आमच्या दखल घेण्याची तिथं कुठेतरी एक संधी असते आणि ती संधी मिळाल्यानंतर मला वाटतं खऱ्या अर्थाने शहापूर तालुक्याचा विकास होऊ शकतो. हाच ह्या मागचा उद्देश आहे. खरं म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभा ही त्या त्या ज्या सोसायटी असेल, तुमची बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, ह्या दृष्टीनेच होत असतात. आणि ज्या ज्या काही गोष्टी अडचणीच्या आहेत, ज्या काही गोष्टी प्रलंबित आहेत, ह्या गोष्टी पूर्ण करण्याची संधी ही ज्या पद्धतीने समोर बसलेल्या लोकांच्या अपेक्षा असतात त्या पद्धतीने इथे उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांच्याकडे अपेक्षित आहेत. या दृष्टीने ही लोक उपस्थित राहणं गरजेचं आहे. शहापूर तालुक्याला चांगल्या पद्धतीने एक सराउंडिंग मिळालेली आहे, डोंगर आहेत, उतार आहेत, धरण आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि या दृष्टीने आपला प्रयत्न असावा. सत्तावन्न लाखाचा बोजाचा आपण विषय घेतला. याचप्रमाणे आता मी एक थोडंसं मनोगतामध्ये माझा विषय घेईल की आपण शेतकरी मोठ्या प्रमाणात जागा इथं उपलब्ध आहेत, परंतु शेतकऱ्यांसाठी कोणतं पीक घ्यावं, कोणतं पीक असावं, काय विकलं जावं याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी ट्रेनिंग असणं गरजेचं आहे. यासाठी आमचं एक ठरल्याप्रमाणे असं की प्रशिक्षण केंद्र हे शहापूर तालुक्याचं हे मोठ्या प्रमाणात हे कृषी उत्पन्न बाजार समितीत जर असलं तर मला वाटतं वेळोवेळी येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत ह्या इथल्या इथं सॉल्व्ह होतील आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आपल्याला देता येईल. यासाठी मी मागे माननीय कथोरे साहेब मुरबाडचे त्यांना देखील मी एक निवेदन दिलेलं होतं, त्यांना एक मान हे केलेलं होतं, त्या पद्धतीने त्यांनी थोडीशी आपल्याला मदत करण्याचं हे केलेलं आहे की प्रशिक्षण केंद्र इथं असावं. त्यामुळे तो एक आपला पाठपुरावा आपण त्यांच्या पाठीमागे चालू ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने दोन हजार बावीस तेवीसला आपण टी डी सी बँकेची ज्यावेळेस वार्षिक सर्वसाधारण सभा होती त्यावेळेस बाजार समिती काही डेव्हलप व्हाव्यात, शेतकऱ्यांना काही त्याला मदत मिळावी यासाठी आर्थिक दृष्टीने काही मदत व्हावी यासाठी आपण त्यांना बँक सुविधा ही आज बघितलं तर गोठेकरमध्ये आपण बघतो तिथं तिथं आपल्याला पार्किंग सुविधा नाही आहे आणि होणारा शहापूरचा बोजा लोक आहे तो पूर्ण त्या बँकेवर लोड येत असतो. अशा वेळेस आपण शहापूरला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर ही एक शाखा इथे ओपन केली असं आपण दोन हजार बावीस तेवीसच्या याच्यामध्ये ठराव देखील दिलेला होता आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला बँकेने टी डी सी बँकेने आपल्याला होकार दिलेला, परंतु त्यांच्या काही अडचणी अशा होत्या की रिझर्व्ह बँकेकडनं जोपर्यंत आपल्याला मान्यता मिळत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टी करू शकत नाही. परंतु आता त्या गोष्टीला एक संधी आलेली आहे की आत्ताच त्यांना जागेची गरज आहे. मला असं वाटतं की शहापूर तालुक्यामधली ही मध्यवर्ती ठिकाण असल्या कारणाने इथे जर आपण ती शहापूर तालुक्यातली bank T D C bank सहकारी बँक इथं जर उपलब्ध करून दिली त्यांना जागे आम्ही आमच्याकडे आहे त्यामुळे दिली तर मला वाटतं कदाचित त्याचं भाडं ए टी एम सुविधा मिळेल तर शेतकऱ्यांना तत्काळ तिथून पैसे काढणं आणि हे करणं हे देखील सोयीचं होऊ शकतं. त्यामुळे मला असं वाटतं आजचा पुन्हा एकदा आपण जर सगळ्यांच्या अनुमताने एक ठराव घेतला तर जी जागा इथं उपलब्ध आहे इथेच आपली शहापूर तालुक्याची T D C C bank व्हावी असं मला वाटतं सगळ्यांनी एकमताने ठरावाला ह्या मंजुरी द्यावी. मला वाटतं प्रोसिडिंगला हा विषय घ्यावा, बरोबर ना? ठराव मंजूर आहे ना? हा आपल्या इथंच व्हावी म्हणून जेणेकरून आता आमदार माजी आमदार बरोबर साहेब इथं आहेत, बरेचसे संचालक देखील इथं उपलब्ध. हा तसं आपण एक पत्र सुद्धा दिले आणि मागच्या बावीस दोन बा बावीस तेवीसच्याला ठराव पण घेतलेला होता. जरी तो त्यावेळेस आपल्याला प्रलंबित असेल तरी आत्ताची जोड देऊन आपण तो इथे उपलब्ध व्हावे असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे आज इथे सहकार बोर्डाचे आपले अरुणजी पानसरे साहेब इथे आहेत, तर मला वाटतं शहापूरमधल्या ज्या काही अडुसष्ट सेवा सहकारी संस्था आहेत आणि इतर देखील सेवा सहकारी संस्था आहेत त्यांना संलग्न आहेत त्या, परंतु कुठेतरी आपण त्यांच्याशी एकनिष्ठ होऊन मला वाटतं त्यांची जी काही पावती असेल ती भरली तर मला वाटतं रेग्युलर आपण त्यांच्यामध्ये जाऊन सहकारामध्ये काय चालतं याचा आणखीन विकास होऊ शकतो का, सहकाराच्या माध्यमातून अनेक गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. महाराष्ट्रामधला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात आज शरद माननीय शरदचंद्रजी पवारांचा विचार विषय घेतला, अनेक सहकार मंत्री होऊन गेले, यांचा मंत्री होऊन गेले, त्यांचा विचार केला तर सहकारामुळे आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला पुढे नेऊ शकतो. तर मला एक असं वाटतंय की सहकार बोर्डाचे इथे संचालक आहेत आणि ठाणे पालघर जिल्ह्याचे ते अध्यक्ष देखील आहेत. मला वाटतं त्यांच्याशी आपण सर्व सेवा सहकारी सोसायटी ज्या काही आहेत आणि इतर इतर सहकारी संस्था आहेत, मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, या सर्वांनी आपण त्यांच्याशी एकनिष्ठ संलग्न राहून आपल्याला काही आपल्यामध्ये डेव्हलप करता येऊ शकतात का त्यांचं एक आपल्याला मार्गदर्शन देखील आपण घेणं गरजेचं आहे. आणखीन एक दुसरा मला एक विषय मांडायचा असं आहे की आपल्या इथे संचालक म्हणून शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाचे भांगरस सर, डॉक्टर प्रकाशजी भांगरस सर इथं आपल्याला एक पाहुणे म्हणून इथं उपलब्ध झालेत. मला वाटते कृषी क्षेत्रातले चांगल्या पद्धतीने त्यांचा नॉलेज असल्या कारणाने विविध गावांच्या मध्ये शेतकरी डेव्हलप करण्याचं त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय उत्तुंग कार्य आहे. मला वाटतं त्याला आणखीन जोड आपल्याला मिळेल तर मला वाटतं एक आणखीन एक आपला असं एक ठराव व्हावा. तर भांगरस सर, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या आर्थिक विकास महामंडळामधून शेतकरी असो किंवा बेरोजगार असो त्याला पंधरा लाखाची पर्यंत आपण बिनाव्याजी कर्ज देतो. परंतु आपल्या इथल्या ज्या काही सहकारी संस्था आहेत त्या एवढ्या काही विकसित नाही, त्यांच्याकडे एवढी आर्थिक परिस्थिती, एवढे ते काही सक्षम नाही आहेत. तर त्यासाठी जर पंधरा लाखापर्यंत जर लोन हे सहकारी संस्थांमार्फत जर तुमच्याकडे गेलं तर मला वाटतं त्याला जामिनाची गरज लागणार नाही. आणि अशा वेळेस पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी लोन जर तुमच्या मार्फत आम्हाला मिळालं तर सर्व सहकारी संस्थांमधले जे काही शेतकरी असतील, त्यांची मुलं असतील, ते एक चांगला उद्योग करू शकतात आणि त्यांच्या गावातील परिस्थिती ही आर्थिक परिस्थिती सुधारली तर मला वाटतं शहापूर तालुक्याचा विकास, कारण व्यापाराने जोपर्यंत तुमच्या घरामध्ये पैसे येत नाही तोपर्यंत व्यापारसुद्धा मोठा होऊ शकत नाही. तर ह्या आर्थिक गोष्टी जर सोडवण्याचा असेल तर मला वाटतं पंधरा लाखापर्यंतचा जो काही तुम्ही लोन देतो तर माझ्या शेतकरी मित्रांना, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांना तो जर उद्योगधंद्यासाठी मिळाला तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने शेतकरी जो काही बेरोजगार आहे, त्यांची मुलं आज नोकरीशी वंचित आहेत, या लोकांना एक चांगला उद्योग करण्याची ती संधी मिळू शकते. त्यामुळे एक माझी तेवढं एक तुम्ही आजचा विषय घेऊन तो ठराव आपण पूर्ण समितीच्या मार्फत आणि आजच्या ए जी एम मार्फत तुम्ही हा दखल घ्या आणि हा विषय तिथे घेऊन टाका. जे मांगरे सर, थोडा हा विषय महत्त्वाचा असल्या कारणाने तुम्ही हा विषय मार्गी लावा असं मला वाटतंय. दुसरा असा विषय आहे की टी डी सी बँकेमार्फत जो काही आपल्याला धर्मदाय निधी असतो, आताच आपण मागच्या याच्यामध्ये विषय घेतलेला, धर्मदाय निधी म्हटलं तर तुम्ही कशासाठी वापरण्यात यावा हा एक महत्त्वाचा विषय. आपण शाळा, अंगणवाड्या यांसाठी आपण सी एस आर फंड वापरत असतो, त्यांच्या प्रगतीसाठी वापरत असतो, परंतु टी डी सी सी बँकला जो पैसा जातो तो आपला पैसा जातो, शेतकऱ्याचा पैसा जातो, संस्थेचा पैसा जातो. अशा वेळेस मला असं वाटतं की धर्मदायाचा जो निधी आहे, आपण मागच्या ह्या मिटिंगला सुद्धा आपण विषय घेतलेला, त्याच्या अगोदरच्या मिटिंगला देखील मला वाटतं मिटिंगला मी विषय घेतलेला होता. आपला टी डी सी सी बँकची ए जी एम होती, बँकेच्या ए जी एममध्ये हा विषय घेतला होता की हा जो धर्मदाय निधी आहे हा शहापूरमध्ये प्रथम, कारण जवळजवळ दोन ते अडीच कोटीच्या घरात तो जमा होतो आणि अशा वेळेस बँकेला जर शंभर कोटीचा इन्कम होत असेल तर त्याच्यात टू पर्सेंट हा तिथे जमा होत असलेली रक्कम ही कुठेही न वापरता शेतकऱ्यांच्या विकासासाठी वापरण्यात आली तर मला वाटते प्रथम प्राधान्य देऊन शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला हा निधी जर ट्रेनिंग सेंटर शेतकरी प्रशिक्षणासाठी वापरला गेला तशा पद्धतीने झाला तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने त्याचा वापर हा आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला होऊ शकतो. त्याच पद्धतीने आपण आता ह्या मागच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या ए जी एममध्ये बा टी डी सी बँकेला आपण जो काही विषय मांडलेला होता त्याच्यामध्ये शेतकरी संस्था आहेत, ह्या संस्था कर्ज गोळा देतात आणि कर्जाचे पैसे वसूल करतात, परंतु हे कर्ज देणं आणि घेणं हे बँकेपुरता मर्यादित राहतं. आणि आम्हाला माहिती आहे आमच्या शहापूरमधली परिस्थिती, आम्हाला बँकेवर उभं राहायचं असतंय आणि त्यासाठी सगळ्या गोष्टी चालत असतात. परंतु खऱ्या अर्थाने शहापूरमधल्या शेतकऱ्यांचा विकास व्हायचा असेल असं वाटत असेल तर बँकेच्या निवडणुकीला उभं राहण्यापेक्षा त्या सहकारी संस्थांची डेव्हलपमेंट कशी होईल याचा जर प्रथम प्राधान्य देणे आपण विचार केला तर मला वाटतंय आपले शेतकरी सधन आणि चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतात. यासाठी कर्ज वसुली जर शंभर टक्के होत असेल तर अशा संस्थांना आपण किमान बक्षीस ज्या पद्धतीने तुम्ही देता, निव्वळ शाल आणि श्रीफळ किंवा पुष्पगुच्छ देऊन तुम्ही ज्या आजपर्यंत बक्षीस बँक देत होती त्याला आपण कुठेतरी खंड दिला आणि मागच्या तेवीस चोवीसच्या वेळेला आपण की कमान तुम्ही बाजार समिती ह्या सॉरी सेवा सहकारी शेतकऱ्यांचे जे काही शंभर टक्के वसुली होते अशा चेअरमन सचिवाला कमीत कमी पंचवीस हजार रुपये याची एफ डी स्वरूपात त्या सो सोसायटीला आपण द्यावी, जेणेकरून ती संस्था सक्षम होण्यासाठी आपल्याकडे काहीतरी थोडीफार हातभार लागेल. आणि तशा पद्धतीने मी डी डी सी सी बँकेचे चेअरमन संचालक यांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानेल की जेणेकरून ते पंचवीस हजार आज आमच्या प्रत्येक संस्थेला मिळत आहेत. आत्ताच आमच्या याच्यामध्ये नऊ संस्था त्याच्यामध्ये लाभ त्यांना मिळाले की नऊ संस्थांनी शंभर टक्के वसुली केली आणि ते पंचवीस हजार आज आपल्याला मिळालेले आहेत. हे एक मनपूर्वक त्यांचं मी अभिनंदन, मनपूर्वक आभार आणि धन्यवाद देखील मानेल. असे ज्यावेळेस उपक्रम आपल्याकडनं होत जातील त्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा उद्धार, शेतकऱ्यांचा विकास होईल. आणि आज आमची बाजार समिती जी काही कार्य करत आहे त्याच्यामध्ये आता आमचे शरदजी वेखंडेंनी सांगितलं, उपसभापती साहेबांनी, की चांगल्या पद्धतीने आमची पुढची डेव्हलपमेंटचे जे काही आम्ही प्रोजेक्ट बनवायला धरलेले आहेत त्या पद्धतीचे प्रोजेक्ट आमचे बनत आहेत. आणि मला असं वाटतं की आजचे जे काही मी विषय दोन माझ्याकडचे होते ते मी बोलून टाकलेले आहेत. पुढच्या दृष्टीने आपले जे काही प्रयत्न असतील, शेतकऱ्यांवर ज्या काही अडचणी असतील त्यांनी नक्कीच तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्या, तोंडी स्वरूपात आज बोलत असेल तसे बोला, आम्ही त्याच्यावर विचार करून पुढच्या पद्धतीने ज्या पद्धतीने चांगलं काम करता येईल ते करत राहू. आणि आज आम्हाला जे काही लाभलेले प्रमुख पाहुणे आहेत हे सर्व प्रमुख पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो, कारण त्यांनी खरंच आम्हाला वेळ दिला आणि जे काही मदत केली, मार्गदर्शन करत आहात आणि त्यांची जी मदत लागत आहे त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि सर्व उपस्थित माझ्या सहकारी मित्रांचे, सेवा सहकारी सोसायटींच्या चेअरमन, ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद करतो. माझ्या संचालक मंडळाचे मी धन्यवाद मानतो आणि माझे इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.